हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहे. पुदिना घेतला आहे थोडासा आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे बघा. इथे 2 वांगी घेतलेली आहेत, एक कांदा घेतला आहे आणि 2 बटाटे घेतलेत मी साल काढून आणि थोडा लसूण घेतलेला आहे बघा. तर ह्यापासून आपल्याला छान एक रेसिपी बनवायची आहे मैत्रिणींनो. तर पाहू शकता मी इथे अद्रक किसून घेते. अद्रक किसून झाल्याच्या नंतर आपल्याला लसूण पण थोडा किसून घ्यायचा आहे. आपण हे मिक्सरच्या भांड्यात जर तुकडे करून जर टाकले तर ते एवढे बारीक होत नाही, तुकडेच राहतात. त्याच्यामुळं असं किसून घेतलं ना तर मिक्सरमध्ये छान बारीक वाटलं जातं. त्यामुळे आपल्याला हे किसून घ्यायचे बघा. तर अद्रक आणि लसूण आपला छान बघा बारीक किसून झालेला आहे. आता आपण काय करायचे, एका हे वाटीमध्ये आपल्याला हे अद्रक लसूण काढून ठेवायचे. पाहू शकता इथे कसं आहे, अद्रक आणि लसूण ह्याची पेस्ट भाजीला जर टाकली तर भाजी खूप टेस्टी होती. त्याच्यामुळं अद्रक आणि लसूण भाजीला हे नक्कीच तुम्ही टाकू शकता. तर आपल्याला बघा आता मी इथे कांदा बारीक कट करून घेते. छान बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे हे व्हिडिओ तुम्ही बघत जा, आवडलं तर छान कमेंट पण करा मला. आपल्याकडे ही 2च वांगी होती, त्याच्यामुळं आता म्हटलं 2 वांग्याचं काय करणार ना, त्यामुळे मी इथे 2 बटाटे घेतलेत, 2 वांगी आणि 2 बटाटे. त्यापासून आपल्याला छान अशी रेसिपी बनवायची आहे बघा. तर आपल्याला एक टमाटा घ्यायचा आहे. टमाटा आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचा आहे बघा. पहिल्यांदा आपण बटाटे कापून घेऊया. बटाट्यांच्या फोडी पण आपल्याला लहान लहान करून घ्यायच्यात चौकोनी.
पाहू शकता मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्यात. लहान लहान केल्या ना तर शिजायला पण लवकर शिजला जातो बटाटा, टाईम लागत नाही बिलकुल. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, कुणाला कुणाला आवडलाय. पाहू शकता आपला बटाटा पण छान फोडींमध्ये मी बारीक कट करून घेतलेला आहे. तर आता आपण काय करायचं, हे एका डब्यामध्ये टाकून देते सर्व बटाटा मी. तर ह्याच पद्धतीने आपल्याला ही दोन वांगी पण छान अशी बारीक चिरून घ्यायच्यात बघा. थोडंसं आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे वांग्याचं आणि पाहायच्यात किडीचे आहेत का नाही. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला बारीक फोडी करून घ्यायच्यात. खूप भाजी ही टेस्टी होती, नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा, कुणाला कुणाला आवडली ते. खूप साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी मी तुम्हाला दाखवते. पहा इथे दोन वांगी होती ती कट करून झालेली आहे. तर आपण आता ही पण वांगी डब्यामध्ये टाकूया आणि पाणी टाकून घ्यायचे आपल्याला. ही वांगी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्यात बघा. वांगण बटाटा स्वच्छ धुवायचे. तर आता हे साईडला ठेवूया आपण. इथे मी एक टमाटा घेतलेला आहे, तर तो टमाटा पण आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचा आहे बघा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, आपला टमाटा पण बारीक कट करून झालेला आहे.
त्यानंतर आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना, थोडा पुदिना घेतला आहे मी आणि कोथिंबीर घेतली, ते दोन्ही पण आपल्याला एकत्र छान बारीक कट करून घ्यायचे बघा. कसं आहे मैत्रिणींनो, पुदिना जर टाकला ना भाजीला खूप छान टेस्ट येते आणि आपल्या पोटाला शरीराला खूपच चांगला असतो पुदिना खायला. तुम्ही नेहमी टाकीत जावा भाजीमध्ये, थोडा का होईना टाकायचा, खूप छान लागते भाजी टेस्टीला. तर आपला पुदिना आणि कोथिंबीर बारीक कट करून झालेली आहे बघा. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी कोथिंबीर आणि थोडा पुदिना टाकून घ्यायचं आहे आणि लसूण आणि अद्रक हे मी किसून घेतलं होतं ना, ते पण मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे आणि छान मिक्सरला हे फिरून घ्यायचे बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक मी मिक्सरला फिरून घेतलेले आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला भाजीची रेसिपी बघा. ही कढई ठेवलेली आहे मी गॅसवर आणि कढई आपली गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये मी साधारण 1.5 पळी तेल टाकून घेते. पाहू शकता तुम्ही. तर तेल आपलं बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे आता, अर्धा चमचा मी मोहरी घेतलेली, मोहरी छान तडतडली ना त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे बघा. आणि जिरं आपलं छान फुललं की त्यानंतर आपल्याला इथे एक मी बारीक कट करून कांदा घेतलेला तो ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण आणि हे छान एकदा आपण हलवून घेऊया. मस्त परतवायचे तेलावर आपल्याला हे कांदा आपला छान जरा परतल्याच्या नंतर आपल्याला थोडी कोथिंबीर आणि पुदिना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि एकदा परत छान हे कांदा आणि पुदिना कोथिंबीर हे छान हलवून घ्यायचे बघा. थोडीशी हिंग टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा आपल्याला. हिंग हे पोटाला खूप छान असतो. कांदा आपला छान परतल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मी बारीक एक कट करून टमाटा घेतलेला तो टाकून दिला आहे आणि हे छान एकदा परत एकदा हलवून घेते बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, कांदा टमाटा आपला छान मऊ झालेला आहे.
तर त्यानंतर आपल्याला इथे मी वाटून घेतलं होतं कोथिंबीर, पुदिना आणि अद्रक लसूण, ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आपल्याला आणि हे पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे. ते इथे मी मसाले घेतलेत बघा, हळद घेतलेली आहे, गरम मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतले आणि बेडगी मिरची पावडर घेतली आहे कलरसाठी, तर ती टाकून घेऊया. आणि हे मसाले छान चांगले तेलावर परतून घ्यायचेत. पहा, पाहू शकता मैत्रिणींनो, छान आपल्या मसाल्याला किती छान कलर आलेला आहे बघा आणि तेल पण छान सुटलं आहे बघा. हे परतल्याच्या नंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, आता मी वांगा आणि बटाटा त्याच्या फोडी करून घेतलेल्या त्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. ही 2 जणांसाठी रेसिपी मी बनवते, पाहू शकता तुम्ही. तर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि हे परत एकदा छान हलवून घ्यायचे बघा. हे छान हलवून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे 1-1.5 ग्लास पाणी टाकून घ्यायचे, कारण आपली ही भाजी जरा पातळ आपण बनवणार आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, भाजीला पण आपल्या किती छान कलर आलेला आहे, खायला पण तेवढीच टेस्टी होणार आहे ही भाजी. तुम्ही नक्कीच करून बघा अशा पद्धतीने आणि मग मला सांगा की कशी झाली ते. इथे आपण आता चवीनुसार मी मीठ टाकून घेते बघा. तर भाजीला आपल्या बघा उकळी आली छान मस्त, पाहू शकता तुम्ही.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून घ्यायचं आहे एक 5-10 मिनटं आणि मीडियम गॅस ठेवायचा आहे. मध्ये मध्ये भाजी चेक करायची, आपली भाजी झाली आहे का. मी 1-2 वेळा झाकण खोलून पाहिलं होतं भाजी झाली आहे का आपली. तर ही छान एकदा हलवून घेऊया आणि बघूया आपला बटाटा शिजला आहे का. कारण मैत्रिणींनो, बटाट्याच्या फोडी आपण बारीक बारीक केलेल्या, त्याच्यामुळे शिजायला बिलकुल पण टाईम लागत नाही. पाहू शकता इथे बटाटा छान शिजलेला आहे आपला. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. एक 2-3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. शेंगदाणे हे भाजून कूट करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपली भाजी झाल्याच्या नंतरच आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण इथे थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची. बघा किती छान दिसते का नाही आपली भाजी ही. भाकरीसोबत अशी चुरून खायला पण खूप मस्त, भातासोबत पण छान लागते. तर आता ही भाजी आपली झालेली आहे. आता आपण बाउलमध्ये मी काढून तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, कशी वाटते माझी ही रेसिपी तुम्हाला मला नक्कीच सांगा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी मी बनवलेली आहे, पण खूप टेस्टी लागते. नक्की करून बघा तुम्ही. तर पाहू शकता किती छान दिसते का नाही भाजी. तर कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.